नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कॉम्रेड भूषण पाटील यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने गौरव समारंभ संपन्न. कॉम्रेड भूषण पाटील यांनी उरण विधानसभा निवडणूक लढवली असती तर ते उरणचे नक्कीच आमदार झाले असते. जयंत पाटील. कॉम्रेड भूषण पाटील यांनी ठरवले असते तर उरण आणि पनवेलमधील सर्वात श्रीमंत व्यक्ती ते असते. सुधाकर पाटील. लोकनेते दिबा पाटील यांच्या विचारांचे खरे वारसदार अशी ओळख असलेले कॉम्रेड भूषण पाटील यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने कॉम्रेड भूषण पाटील गौरव समितीने काल दिनांक 31 जुलै रोजी मल्टीपर्पज हॉल, JNPA township येथे भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सहाय्यक आयुक्त निवृत्त, सेंट्रल एक्साईज आणि कस्टम्स श्री सुधाकर पाटील हे होते. यावेळी माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर, शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील, कॉम्रेड DL Karad, उरणचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर, माजी शिक्षक आमदार बाळाराम पाटील, आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत, कॉम्रेड T Narendra Rao, Navi Mumbai विमानतळ नामकरण समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, JNPAचे विश्वस्त दिनेश पाटील, JNPAचे विश्वस्त रवींद्र पाटील, कॉम्रेड भूषण पाटील यांच्या अर्धांगिनी सौ कुंदा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या भावना घाणेकर, उरण तालुका आगरी समाज अध्यक्षा सीमा घरत, कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेलचे सभापती नारायण शेठ घरत, कॉम्रेड भूषण पाटील यांचे गुरुवर्य बाळाराम तांडेल, उद्योजक नरसू पाटील, गोपाळ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भूषण पाटील यांच्या जीवनावर विश्वस्त या गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. JNPTचे 22 वर्ष विश्वस्तपद भूषवलेले कामगार नेते, सामाजिक कार्यकर्ते श्री भूषण पाटील यांनी कामगारांना न्याय मिळावा म्हणून अनेक लढे दिले, आंदोलने उभारली. काही वेळा त्यांना अटक देखील झाली, मात्र ते कदापि मागे हटले नाहीत. तळमळीने काम करणारा सामाजिक कार्यकर्ता, जेथे अन्याय होईल तिथे सर्वांच्या पुढे आवाज उठवणारा अशी त्यांची ओळख आहे, असे गौरवोद्गार माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर यांनी काढले. शेका पक्षाचे नेते जयंत पाटील यावेळी म्हणाले, जर भूषण पाटील यांनी उरण विधानसभा निवडणूक लढवली असती तर ते नक्कीच आमदार झाले असते. जनतेच्या हृदयातील आमदार तुम्ही आहात. आज कामगार विरोधी कायदे आलेत, तुम्ही कामगारांचे विश्वस्त आहात. माजी आमदार मनोहर शेठ भोईर म्हणाले की माजी खासदार लोकनेते श्री दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला लागले पाहिजे. तुम्ही JNPTमधून सेवानिवृत्त झालेत, आता समाजाचे काम करायला अधिक जोमाने पुढे या. कामगार नेते महेंद्र घरत म्हणाले की तुम्ही लढा, जनता तुमच्या पाठीशी आहे, हा जन्म पुन्हा नाही. पनवेलचे माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे म्हणाले की दिबा पाटील यांच्या सामाजिक कार्याचे खरे वारसदार भूषण पाटील आहेत.
कॉम्रेड भूषण पाटील म्हणाले की 12.5%चे वाटप, विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव, स्थानिकांना नोकऱ्या यासाठी मी लढा देणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर पाटील म्हणाले की JNPTचे 22 वर्ष विश्वस्तपद भूषवलेल्या भूषण पाटील यांनी जर ठरवले असते तर आज ते उरण पनवेलमधील सर्वात श्रीमंत व्यक्ती असते. मात्र प्रामाणिक वृत्तीच्या भूषण पाटील यांनी कामगारांचे सामाजिक प्रश्न सोडवले. यावेळी मनस्वी माळी या मुलीने भूषण पाटील यांच्यावर सुरेख गाणं सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. सदर कार्यक्रमात शिवसेना द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, सामाजिक कार्यकर्ते रमाकांत म्हात्रे, न्हावा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, रुपेश पाटील, अविनाश म्हात्रे, सुरेश पाटील यांच्यासह कॉम्रेड भूषण पाटील यांचे अनेक चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजकांनी घेतलेल्या विशेष मेहनतीमुळे कार्यक्रम सुंदररित्या संपन्न झाला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, JNPA Uran.
आणि निष्कलंक सेवा पूर्ण करून आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी सन्मानपूर्वक निवृत्त होत आहात.
झालो, पण भूषण पाटलांची आमची दोस्ती जी आहे ही पक्षांवरती अवलंबून राहिले नाही. त्यांचा पक्ष वेगळा असेल, माझा पक्ष वेगळा असेल, पण कुठलाही पक्ष आम्हाला कधीच आडवा आलेला नाही आणि आमच्या दोस्तीमध्ये कधीच खंड पडलेला नाही.
कामगारांचे कायम विश्वस्त तुम्ही आहात आणि म्हणून हा गौरव तुमचा नाही तर तुमच्याबरोबरच्या सगळ्या सहकाऱ्यांचा पण आहे. मला वाटतं
शिकलेली मुलं कुठल्या पद्धतीनं जगणार आहेत? इथून पुढे जर एक सुद्धा कामगार परमनंट होणार नसेल आणि परमनंट कामगारांची JNPT प्रमाणे जर अवस्था होणार असेल तर आपल्या मुलाबाळांचं काय भवितव्य आहे? कामगार चळवळ असे सांगते की जो कोणी 8 तास काम करतो, 10 तास काम करतो, त्याला शाश्वत नोकरीची हमी दिली पाहिजे. त्याच्यासाठी सरकारने कायदा केला पाहिजे. हे कामगार चळवळ भूषण पाटीलनी त्याच्यासाठी संघर्ष केला. सर्व कामगार संघटना त्याच्यासाठी संघर्ष करतात.
प्रकाशमय या वाटेवरती तुमची राहो कृपा दृष्टी, तुमची राहो कृपा दृष्टी, दिन दुबळ्यांना.
खूप चांगलं असं व्यक्तिमत्व की स्वतःच्या पर्सनल लाईफसाठी मला वाटतं कमी जगले असतील, पण त्या कधी कुठल्याही उरण सामाजिक संस्थेचा कार्यक्रम असो किंवा कुठला कुठे अन्याय होत असो कामगारांवर, तेव्हा तिथे आवर्जून हजर असणार आमचे भूषण दादा आणि त्यांच्यासोबत पूर्ण ही टीम.
स्वीकारतो त्यावेळेस समाजाचं सुद्धा नेतृत्व आपोआप त्यांना करण्याचं संधी मिळत असते आणि हे त्यांनी त्यांच्या अंगी हे द्विगुणित गुण आहेत. कामगार म्हणून मी जर निवृत्त झालो तरी समाजाचं ऋण फेडण्याचं काम मी जिवंत असेपर्यंत मी करत राहील, ही भावना.
मध्ये असेल सिडको भवनासमोर तिथे आंदोलन चालू आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं कशासाठी लॉटरी निघली 12.5%ची, 18 वर्ष झाली, ताबा मिळाला नाही अजून, प्लॉटचा ताबा मिळाला नाही, सिडकोनी दिला नाही. तिथं 3 महिने आंदोलन चालू आहे. 3. फक्त माझ्या सगळ्या सिनियर लोकांचा इतरांचा एक म्हणणं आहे की ही एक समाजसेवी न बनवता एक समाज परिवर्तनाची चळवळ बनली पाहिजे. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. कारण काय, आता आपण
प्रकारे आज जो काही इथं संपन्न होत आहे त्याचं श्रेय मी दिनेश पाटील, जे आपले JNPTचे विश्वस्त आहेत, जेव्हा खरं म्हणजे आम्हाला हा गौरव सोहळा आम्हाला करायचा नव्हता, आम्हाला फक्त गौरव ग्रंथ छापायचा होता की त्यांचं कार्य जे आहे तो म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटतंय की मी त्यांची ठेकेदारी नुसते होते, export and import live about it, की त्यांनी ठरवलं असतं तर किमान ह्या उरण आणि पनवेलमधला सगळ्यात श्रीमंत माणूस भूषण पाटील झाला असता, परंतु तो विचार त्यांच्या मनाला शिवला नाही.